नमस्कार मित्रांनो, मध्य भारतातील नागपूर येथून अवघ्या 35 किलोमीटर अंतरावर असलेले टाकळघाट हे ठिकाण संत शिरोमणी योगीराज विक्तुबाबा देवस्थान हे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. कार्तिक पौर्णिमेला येथे मोठी यात्रा भरते. अनेक जिल्ह्यातून लाखो भाविक दरवर्षी येथे दर्शनाला येतात. प्रामुख्याने येथे एक मोठे बुद्धविहार असून भगवान गौतम बुद्धांची मोठी मूर्ती आहे व दुसऱ्या बाजूला मोठ्या मंदिरात विक्तुबाबा यांची समाधी व मूर्ती आहे. दरवर्षी अनेक भाविक येथे स्वेच्छेने भोजनदान करतात. मंदिरात येणाऱ्या भाविकांमुळे इथल्या ग्रामस्थांना रोजगार उपलब्ध झालेला आहे. हार, फूल, मूर्ती, पूजेचे सामान यांची विक्री करून ग्रामवासी आपला उदरनिर्वाह करतात. श्री संत योगीराज विक्तुबाबा प्रतिष्ठान टाकळघाट यांच्यातर्फे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी मोफत भोजनदान आणि यात्रीनिवास उपलब्ध आहे. अनेक लोक सहकुटुंब इथे येऊन स्वयंपाक करतात. लहान मुलांना खेळण्यासाठी सुंदर लॉनची व्यवस्था आहे. धार्मिक व आध्यात्मिक पर्यटक भाविकांसाठी हे स्थळ नक्कीच पर्वणी ठरू शकेल.
बाबा विक्तू बाबाला नमस्कार माझा. विक्तू बाबा विक्तू बाबाला नमस्कार माझा. विक्तू बाबा विक्तू बाबाला नमस्कार माझा. जैसा बोले तैसा चाले, जैसा बोले तैसा चाले, सत्यवादी युग पुरुषाला नमस्कार माझा. विक्तू बाबा विक्तू बाबाला नमस्कार माझा.